परवाच मी तुमच्याबरोबर सुंठेची गोळी कशी करायची घरच्या घरी औषधी, त्याला तुम्ही खूप छान भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार. आणि खूप उपयुक्त आहे, गुणकारी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. मला बऱ्याच लोकांच्या कमेंट पण आल्या होत्या व्हॉट्सअपला की तुमच्याकडे विक्रीला पण आहेत का ह्या गोळ्या, तर विक्रीला नाही आहेत, कारण मी स्वतः तुम्हाला सांगितलं होतं की मी कोणी मेडिकली एक्सपर्ट नाही, मेडिकल एक्सपर्ट नाही किंवा डॉक्टर नाही, त्याच्यामुळे ह्या गोळ्या वगैरे मी विक म्हणजे विकत नाही. पण हा घरगुती एक माझ्या आईकडून आजीकडून आलेला एक उपाय, म्हणजे आम्ही कसं एकत्र कुटुंबामध्ये वाढलेली आहे, त्याच्यामुळे आमच्या घरी काका आत्या सगळे आम्ही एकत्र राहायचो. आणि आजी होती माझ्या घरामध्ये तिकडे माहेरी असताना, आता नाही आहे. तर आजी असं म्हणजे कोणाला दवाखान्यात जायची वेळ अशी पटकन कधी आली नाही, कारण आई किंवा माझी आजी असं घरगुती काही काही उपाय आम्हाला सांगायच्या, तेच आम्ही करायचो. आणि अगदी नाईलाज असेल तर आपण दवाखान्यामध्ये जातोच, पण घरगुती जेवढे आपल्याला उपाय करता येतील तेवढे आपण करायचे आणि ताई बरं वाटलं तर दवाखान्यात जायचं, असं माझ्या आजी म्हणायची, आई म्हणायची. माझे वडीलसुद्धा ह्याच तत्वाचे होते की आधी घरातलं म्हणजे घरगुती आणि आपल्याला गुण पडतोय का ते बघा, नाही वाटलं तर मग आपण दवाखान्यात जाऊया. तर असेच छोटे छोटे काही काही मलाही शिकायला मिळालं, कारण हे सगळं मी लहानपणापासून बघत आलेली आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे काढे कसे करायचे, छोट्या छोट्या औषधी गोळ्या कशा करायच्या घरातल्याच साहित्यामधून ज्या गुणकारी आहेत त्या छोट्या छोट्या गोळ्या कशा करायच्या, हे सगळं मला माहिती आहे. कारण मी लहानपणापासून घरामध्ये माझ्या आजी आजोबांपासून सगळं हे बघत आलेली आहे. जेव्हा माझे आजोबा होते घरामध्ये तेव्हा अश्विन प्राश म्हणून, जसं च्यवनप्राश असतं ना तसं अश्विन प्राश म्हणून मिळायचं. समजा कधी थकवा वाटला किंवा कधी बरं नसलं तर माझे आजोबा काय करायचे, येता येता अश्विन प्राशचे जे डबे मिळायचे मेडिकलमध्ये, ते अश्विन प्राश म्हणजे च्यवनप्राश सारखंच होतं, तर ते अश्विन प्राश घेऊन यायचे आणि मग ते आम्हाला एक एक दोन दोन चमचे दिवसभरामध्ये खायला देत होते. तसंच कधी मग अजीर्ण झालं किंवा मळमळ किंवा जळजळ, उलट्यांचा त्रास, तर आमच्याकडे माझी आजी आईला सांगायची एवढ्या अशी बरणीभर मोरावळा करून ठेवलेला असायचा, आवळा कँडी करून ठेवलेली असायची. म्हणजे हे छोटे छोटे जे असे जे आहेत ना की त्यांनी पटकन बरं वाटतं. आपण म्हणजे पटकन औषधांना जे बळी पडतो ना की नाही आता औषध घ्यायला पाहिजे, तर ठीक आहे आपण आधी थोडे घरातले काही उपाय करून बघितले ना तर त्यांनी बरं वाटतं. म्हणजे माझ्या घरी माझी आजी असंच सांगायची, आई असंच सांगायची, कधी सर्दी झाली तर सहज तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारते, सर्दी झाली तर माझे वडील काय करायचे, आजी आणि वडील, आता आजी पण नाही आहे दुर्दैवानी आणि माझे वडीलही नाही आहेत, तर सुंठ असते ना, तर सुंठ पावडर असं उगाळून घ्यायची सहाणीवरती आणि ती गरम करायची. आपली वरणाची पळी असते ना, त्याच्यामध्ये ती सुंठ गरम करायची, उगाळलेली, थोडंसं पाणी टाकून ती उगाळायची आणि ती गरम करायची. त्याचा लेप रात्री खूप सर्दी झाली ना की इथे नाकाला, इथे कपाळावरती, थोडंसं कानामागे असा त्या सुंठेचा लेप द्यायचा. आणि सकाळी खरंच इतका चमत्कार झाल्यासारखं बरंच वाटायचं. म्हणजे ती जी सर्दी असते ना ती सुंठ सगळी खेचून घ्यायची आणि डोकं बिकं एकदम छान मोकळं व्हायचं. म्हणजे हे सगळं लहानपणापासून मी माझ्या आईचं, आजोबांचं, आजीचं हे सगळं बघत आलेली आहे. त्याच्यामुळे काही काही ज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्याबरोबर शेअर कराव्याशा वाटल्या म्हणून केल्या. तर आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे आता वातावरण इतकं खराब आहे, प्रत्येक घरामध्ये सर्दी खोकला आहेच आहे, प्रत्येकाकडे आहे. कारण मी जेव्हा बाहेर जाते ना तेव्हा दवाखान्यामध्ये सुद्धा ठाच गर्दी भरलेली आहे, म्हणजे सर्दी खोकला कफ झालाय हेच बरेच पेशंट आहेत. तर माझी आजी किंवा आमच्या घरचे म्हणजे आजी आई वगैरे काय म्हणायचे की आपण आधी घरी इलाज करून बघू, दोन दिवस बघू, तिसऱ्या दिवशी नाही वाटलं तर आपण जाऊयात ना दवाखान्यात, आपल्याला अंगावर तर काही काढायचं नाहीये, पण घरगुती आणि पटकन काही काही वेळेस फरक पडतो किरकोळ गोष्टींसाठी. तर असाच एक काढा सर्दीसाठी काढा कसा करायचा घरी हे तुमच्याबरोबर शेअर करते. घरातल्याच साहित्यामध्ये हा जो काढा आहे हे लक्षात घ्या, उष्ण आहे. ह्या काढ्यातले जे काही आपण वापरणार आहेत पदार्थ वापरणार आहे हे अंगचे उष्ण आहेत, त्याच्यामुळे हा काढा अगदी थोड्या प्रमाणामध्ये अर्धा कप, खूप जास्त सर्दी कफ डोकं वगैरे दुखलं तर आपण घरगुती घेऊ शकतो. परत एकदा सांगते, मी डॉक्टरही नाहीये किंवा मेडिकल एक्सपर्ट पण नाहीये, पण हे काही घरगुती जे उपाय असतात ना यांनी फरक पडतो. आणि आपण हे सगळे आयुर्वेदिक उपाय आहेत, त्याच्यात कुठलंच ॲलोपॅथीचं काहीच आपण म्हणजे केमिकल आपण काही वापरलेलं नाहीये. तर काढा कसा करायचा सर्दीसाठी खोकल्यासाठी, अगदी शाळकरी मुलांपासनं ते वयस्कर माणसांपर्यंत तो काढा आपण घेऊ शकतो. अगदी सोप्या पद्धतीने सांगते, चला बनवूया. त्याच्यासाठी काय लागणार आहे हे बघा, तुळशीची पानं आहेत. आमच्या परसवामध्ये खूप तुळशीची रोपं आलेली आहेत, त्याची छान ताजी ताजी तुळशीची पानं काढून आणली आहेत. हे जे दिसतंय हे चार पाच गवती चहाच्या काड्या आहेत. नंतर हे बघा याच्यामध्ये वेलची चार पाच घेतलेले आहे, आल्याचा अगदी थोडासा तुकडा, पाच ते सहा मिरे घेतलेले आहेत, थोडासा दालचिनीचा तुकडा आहे आणि ओवा आहे, आणि हे हा गूळ आपल्याला लागणार आहे. कशासाठी ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. ह्या सगळ्या गोष्टी अंगच्या उष्ण आहेत, अगदी थोड्या थोड्या घालायच्या, खूप जास्त प्रमाणामध्ये हा काढा घ्यायचा नाहीये, कारण अगदी आपल्याला सर्दी खोकला जर खूप झाला असेल तर अगदी अर्धा कप काढा खूप होतो एका दिवसासाठी. पण ह्या ज्या वस्तू तुम्ही वापरणार आहात ना ह्या अगदी थोड्या थोड्या वापरायच्या, कारण ह्या खूप उष्ण पडतात, जास्त प्रमाणात हा काढा जर आपण घेतला तर आपल्या तोंड तोंड येऊ शकतं किंवा मग अजून आपल्याला काही उष्णतेचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे हा जो काढा आहे सर्दी खोकला झाल्यानंतर फक्त थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये घेणं हे अतिश्रेयस्कर आहे. पण जास्त ज्या मसाल्याच्या ह्या वस्तू आहेत ह्या जास्त वापरायच्या नाही, अगदी थोड्या थोड्या वापरायच्या आणि मग तो काढा उकळायचा, म्हणजे त्याचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरतो आणि मग तो आपल्याला घेतला तरी सुद्धा चालतो. चला बघूया. इथे मी पाणी घेतलेलं आहे, साधारणतः एक ते दीड कप पाणी मी घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी गरम करून घेऊया. गॅस लावते मी. हे पाणी थोडंसं गरम करायचं आहे आपल्याला आणि हे थोडं पाणी उकळायला लागलं ना, गरम व्हायला लागलं की मग आपल्याला हे तुळशीची पानं, तुळस सुद्धा कृष्ण तुळस, राम तुळस, कुठलीही तुळस घ्या. राम तुळस ही पूर्ण हिरवीगार असते आणि कृष्ण तुळशीची जी पानं असतात ना ती बघा ही अशी थोडीशी काळसर असतात, डार्क बॉटल ग्रीन कलरची पानं असतात. तर आणि हा गवती चहा जो आहे हा गवती चहा असा बारीक बारीक कापून घ्यायचा आपल्याला. बघा पाण्याला लगेच उकळी आलेली आहे. आता आपण ही तुळशीची जी पानं आहेत ही याच्यामध्ये टाकूया. थोडासा गॅस मी कमी करते, मीडियम. तुळशीची पानं आपण याच्यामध्ये टाकली. नंतर ह्या गवती चहाच्या बारीक बारीक मी तुकडे करून घेतले होते ते टाकणार आहे. नंतर याच्यामध्ये बघा तीन ते चार मिरे आहेत मोजून, चार वेलदोडे, थोडंसं आलं, थोडासा ओवा, दालचिनी हे आपण याच्यामध्ये टाकूया आणि हे छान हलवून घ्यायचं आणि हा काढा छान मस्तपैकी उकळायचा उकळायचा हा. हे बघा काढा उकळायचा. काय काय वेळेस काय होतं, लहान मुलं, शाळकरी जी मुलं असतात, लहान काय हो मोठ्या मुला माणसांना सुद्धा हे पिणं जरा थोडं अवघड वाटतं. तर मग अशा वेळेस काय करायचं, एक तर हा काढा थंड झाला ना की याच्यामध्ये मध टाकायचा. गरम पाण्यात कधीही मध घालायचा नाही. काढा एकदम थंड झाल्यानंतर त्याच्यात मध टाकायचा, नाहीतर मग चवीला तुम्ही थोडासा चमचाभर गूळ घातला तरी सुद्धा चालतो. तुम्हाला अगदीच हे पिवलं गेलं नाही, म्हणजे प्यायला गेलं नाही की नको बाबा खूप स्ट्रॉंग वाटतंय, तर मग हे सगळं जिन्नस घालून तुम्ही याच्यात चहा जरी केला ना तरी सुद्धा खूप सुंदर लागतो. पण चहा जेव्हा कराल तेव्हा ओवा घालू नका. नुसता जर काढा प्यायचा असेल तरच थोडासा चिमूटभर ओवा घालायचा. तुम्ही ह्या सगळ्या साहित्य घालून याच्यामध्ये रेग्युलर चहा पावडर टाकून चहा जरी केला तरी सुद्धा खूप छान होतो. पण काढा पिणं हे जास्त श्रेयस्कर आहे, गुणकारी आहे. पण अगदीच ज्यांना नाही आवडत त्यांनी याच्यामध्ये चहा पावडर घालून रेग्युलर चहा जरी याचा घेतला तरी सुद्धा चालतो. पण फक्त एक लक्षात ठेवा, चहा जेव्हा तुम्ही कराल ह्या सगळं वस्तू वापरून तेव्हा ओवा घालू नका. हे बघा आता हे छान उकळून घ्यायचं. उकळलं की याचा रंग बदलायला लागतो बघा.
मस्तपैकी छान मस्त अगदी खळखळून उकळून घ्यायचं. आणि उकळल्यानंतर काय होतं की त्याचा सगळा जो अर्क आहे ना ह्या मसाल्याच्या पदार्थांचा, हा सगळा त्याच्यात उतरतो आणि हाच जास्त गुणकारी असतो सर्दी खोकल्यासाठी. आता हे उकळल्यानंतर हे बघा, आता याचा अर्क याच्यामध्ये उतरत चाललाय, पाण्याचा रंग बदलत चाललेला आहे. तर मग आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, चवीसाठी अगदी तुम्हाला जर शाळकरी मुलांना द्यायचा असेल तर चवीसाठी एक अर्धा चमचा गूळ याच्यामध्ये घालायचा आणि मग हा काढा घ्यायचा. खूप छान लागतो, नक्की करून बघा. आणि छान लागण्यापेक्षा औषध म्हणून आपल्याला घ्यायचंय, औषध म्हणून अतिशय गुणकारी आहे, अतिशय गुणकारी आहे आणि सर्दी खोकल्याला आराम पडतो. अगदीच नाही पडला आराम तर आपण दवाखाना आहेच आपल्याला, जातोच आपण, पण सुरुवातीला काही असे बेसिक घरगुती उपाय करायला काहीच हरकत नाही. आणि हे जे उपाय आहेत हे कुठलेच हार हार्मफुल नाही आहेत, आपल्या शरीराला अपायकारक नाही, हे गुणकारीच आहेत. त्याच्यामुळे अगदी शाळकरी जी मुलं असतात पहिली दुसरीतली, त्यांना सुद्धा हा काढा गार करून प्यायला दिला ना तरी सुद्धा खूप उपयुक्त असतो. हे बघा, फक्त मसाल्याच्या ज्या वस्तू आहेत ना ह्या थोड्या थोड्या वापरायच्या, खूप जास्त घालायच्या नाही, कारण मग उष्णतेचा त्रास होतो. बेतानी घालायच्या, मापात घालायच्या. हे बघा, याचा रंग बदललाय आणि हा काढा आपला तयार झालेला आहे. आता हा आपण गाळून घेऊया. जास्त म्हणजे साधारणतः दोन ते पाच मिनिटांसाठी उकळून घ्यायचा तो. आणि चहाच्या कपामध्ये जसा चहा घेतो तसं बशीनी हा काढा हळूहळू हळूहळू पिऊन टाकायचा. बघा, दोन दिवसात नक्की फरक पडतो, आराम पडतो. हे बघा, आणि थोडा गूळ घातला की चव पण येते, म्हणजे प्यायला पण जरा बरं वाटतं. आता हा काढा छान मस्तपैकी आपला तयार झालेला आहे. आता आपण तो गाळणीने काय करूया, गाळून घेऊया. मस्त उकळला आहे बघा, उकळला की त्याचा रंग छान येतो. आता आपण हा काढा छान मस्तपैकी सगळं त्याचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता आपण गाळून घेऊया. गॅस बंद करते मी. हे बघा, हा ग्लास मी घेतलेला आहे काचेचा आणि हा जो आपला काढा आहे आपण आता याच्यामध्ये गाळून घेऊया. हे बघा, असा आपला औषधी काढा तयार आहे आणि नक्की करून बघा, सर्दी खोकल्यासाठी खास आहे, आराम पडतो. दोन दिवस जरी तुम्ही घेतला, फक्त दिवसातनं एकदाच घ्या, खूप वेळा घ्यायचा नाही, सकाळीच घ्यायचा आहे उठल्यावरती चहासारखा. आणि नक्की करून बघा. हे बघा, खूप छान लागतो, एकदम छान लागतो. हे बघा, आणि कशी वाटली आजची रेसिपी? ही औषधी थोडी गुणकारी आहे, माझ्या आजीच्या बटव्यातली रेसिपी आहे. तर कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुरुवातीला थोड्याशा तुमच्याबरोबर गप्पा माराव्याशा वाटल्या म्हणून तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारल्या. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की करून बघा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. वातावरण खरंच खूप खराब आहे, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. Bye bye, take care.